नमस्कार, मी असंग दाणी.
नमस्कार, मी यशवंत कानेटकर.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मागच्या भागात मी आणि कानेटकर सरांनी तुम्हाला आमचा एकमेकांचा म्हणजे थोडक्यात परिचय करून दिला. त्याच्यावरनं तुम्हाला लक्षात आलं असेल की जर खरोखर करिअरमध्ये भरारी घ्यायची असेल तर पुष्कळ काही शिकायची आवश्यकता आहे. आता काय शिकायचं हा एक विद्यार्थ्यांच्या मनात एक खूप महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण ते तीन किंवा चार वर्ष जे असतात आयुष्यातले ते फार महत्त्वाचे असतात. तर शिकण्याचा तुमचा जो प्रवास आहे तो जर बरोबर प्लॅन केला नाही तर पुष्कळदा नंतर नैराश्य येण्याची शक्यता असतेच. आणि आजकाल या ग्लोबलायझेशनच्या युगात प्रत्येकाच्या मनात एक धास्ती असते की मला जॉब मिळेल की नाही, माझ्या करिअरचं काय. हे प्रश्न आणि या शंका मनात उत्पन्न होऊ द्यायच्या नसतील किंवा कमी करायच्या असतील तर काय करायचंय हे आपण या भागात आज पाहणार आहोत. तर मला कानेटकर सरांना हे विचारावं असं वाटतं की आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी स्वतः शिकले आणि बहुतांश गोष्टी तुम्ही स्वतःच शिकले. पण आता या जमान्यामध्ये जेव्हा मुलांना इतक्या वेगवेगळ्या करिअरमध्ये ऑप्शन्स अवेलेबल आहे तर पुष्कळदा बावचळल्यासारखं होतं की इतकं सगळं आहे, मी सगळं शिकू का, एका वेळेला मी कसं सगळं शिकू शकतो, आणि शिकायचं तर कुठून शिकायचं, कसं शिकायचं. तर मला वाटतं या भागामध्ये आपण या विषयावर जरा जास्त चर्चा करूया. तर मुलांना म्हणजे एक I T career जर करायचं असेल तर काय शिकायला पाहिजे आणि कसं शिकायला पाहिजे हे जरा तुम्ही सांगू शकाल का?
जरूर. आज I T क्षेत्रामध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर मला वाटतं पाच एक गोष्टी तुम्हाला यायला पाहिजे. एक तर आहे तुम्हाला कम्प्युटिंग लँग्वेजेस यायला पाहिजे.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्हाला टूल्सचा वापर करता यायला पाहिजे. वेगवेगळे टेक्निक्स जे I T क्षेत्रात प्रोग्रामिंगमध्ये म्हणा किंवा सॉफ्टवेअरमध्ये लागतात ते टेक्निक्स तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर आजचं जग जे आहे हे सगळं कनेक्टेड जग आहे आणि ते कनेक्ट करणारं जे नेटवर्क असतं त्या नेटवर्कबद्दल फारच कमी माहिती विद्यार्थ्यांना असते असा माझा अनुभव आहे. कारण त्याला त्याच्यासमोर जो पीसी दिसतो हेच माझं विश्व आहे असं एक साधारण त्याची कल्पना होऊन जाते.
अच्छा. हम्म.
तो इंटरनेटचा वापर जरूर करतो, तो ईमेल करतो, तो ब्राउझिंग करतो, तो अनेक गोष्टी इंटरनेटवर करतो, पण माझ्या कम्प्युटरचा या इंटरनेटशी काय संबंध आहे, हे नेटवर्क कसं असतं, हे लॅन चालतं म्हणजे कसं असतं, हे हे वायरलेस नेटवर्कनी मी जे ऍक्सेस करतो इंटरनेट हे कसं चालतं, याच्याबद्दल अतिशय अंधार आहे असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तर नेटवर्किंग हे फार या जगात महत्वाचं आहे, कारण सगळं हे कनेक्टेड वर्ल्ड आहे. या कनेक्टेड वर्ल्डमध्ये नेटवर्किंगचा एक मोठा सहभाग आहे ज्याच्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. तर त्याच्याबद्दल तुमचे फंडामेंटल्स तरी एका ग्रॅज्युएशन लेवलला अतिशय क्लिअर असले पाहिजे. ते टूल्स, टेक्नॉलॉजी, लँग्वेजेस, नेटवर्किंग आणि या सगळ्यांना धरून जर एक तुम्ही प्रोजेक्ट करू शकले तर त्या प्रोजेक्टचाही तुम्हाला बराच उपयोग होऊ शकतो. तर या पाच एक गोष्टी साधारण आपल्याला शिकायला पाहिजे.
तर प्रोग्रामिंग लँग्वेजेसमध्ये सर्वात पहिली भाषा कोणती शिकायला हवी आणि कशी, आणि त्याच्यानंतरचा प्रवास हा कसा हवा?
जर आपल्याला I T मध्ये करिअर करायचं असेल प्रोग्रामिंगच्या दृष्टीने तर सुरुवात सगळी होते सी लँग्वेजनी.
अच्छा,
तर सी लँग्वेज जेव्हा आपण शिकतो तेव्हा त्याच्यात अनेक गोष्टी असतात, जशा लँग्वेज एलिमेंट्स असतात. तर त्या लँग्वेज एलिमेंट्सचा अभ्यास सगळ्यात आधी आपल्याला करावा लागतो. त्या लँग्वेज एलिमेंट्समध्ये डेटा टाईप झाले, कंट्रोल इन्स्ट्रक्शन झाले, फंक्शन्स नावाचा एक प्रकार असतो, प्री प्रोसेसर डायरेक्टिव्ह असतात. हे अगदी बेसिक बिल्डिंग ब्लॉक्स आहे. हे लँग्वेज एलिमेंट्स तुम्हाला सगळ्यात आधी शिकावे लागतात.
थोडक्यात मला एक फक्त मध्ये तुम्हाला इंटरप्ट करावं असं वाटतं की सी लँग्वेज शिकण्याच्या आधी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असायला हवं का आणि कितपत हवं ते?
तसं बघितलं तर या प्रश्नाचं उत्तर नाही पण आहे आणि हो पण आहे.
अच्छा,
नाही याच्याकरता कारण तसा इंग्रजीचा याचा काही संबंध नाही. सी लँग्वेजमध्ये फक्त बत्तीस वर्ड्स आहे. ते जर तुम्ही इंग्लिशशी कम्पेअर केलं तर इंग्लिशमध्ये लाखोंनी वर्ड्स आहे, याच्यात फक्त तुम्हाला बत्तीस वर्ड्सचंच ज्ञान घ्यावं लागतं.
बरोबर.
तर तुम्ही सुरुवात जरूर करू शकता इंग्लिशनी, पण जेव्हा तुम्ही I T क्षेत्रात जाता तेव्हा I T क्षेत्र हे तसं इंग्लिशवर आधारित आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रेझेंटेशन्स करावे लागतात, क्लायंटशी इंटरॅक्शन करावी लागते, डॉक्युमेंट समजून घ्यावे लागतात. तर सगळे काही मराठीमध्ये उपलब्ध नसतात किंवा सगळे तुम्हाला येणाऱ्या भाषेत उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे कम्युनिकेशन मीडियम ही आय टीतली आज सुद्धा इंग्रजीच आहे. पण प्रोग्रामिंग जेव्हा करत असतो तेव्हा इंग्रजीवर प्रभुत्व आहे माझं म्हणून मला चांगलं प्रोग्रामिंग येईल असं मुळीच नाही.
अच्छा, मला वाटतं तो एक महत्वाचा गैरसमज आहे मुलांच्या मनात.
हा, तर असं तुम्हाला काही इंग्रजी जर येत नसलं तरी तुम्ही चांगले प्रोग्रामर नक्की होऊ शकता. तुम्ही I T क्षेत्रात सक्सेसफुल व्हाल की नाही हे ठरवतं की तुम्हाला त्याचे इंग्लिशचीही साथ आहे की नाही.
बरोबर
तर इंग्लिशची साथ असावी, पण इंग्लिशच यायला पाहिजे. जोपर्यंत ते येणार नाही तोपर्यंत मी प्रोग्रामिंग शिकू शकणार नाही असं मात्र मुळीच नाही आहे. तर मी म्हणत होतो की आधी तुम्हाला लँग्वेज एलिमेंट्स यायला पाहिजे, मग बिल्डिंग ब्लॉक्स यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर काही ॲडव्हान्स फीचर्स सुद्धा तुम्ही शिकले पाहिजे, जसं फाईल इनपुट आउटपुट झालं किंवा बिटवाईज ऑपरेटर झालं किंवा बिट फील्ड्स झाले, टाईप डेफ या कीवर्डचा कसा उपयोग करावा. तर हेच टेक्निकल गोष्टी आहे, पण या तुम्हाला एक ॲडव्हान्स फीचर्स या सदराखाली नक्की शिकल्या पाहिजे. त्याच्यानंतर काही तुमच्याकडे असं असलं पाहिजे सी लँग्वेजचं नॉलेज जे आज मला एक चांगला प्रोग्रामर बनवेल. तर त्याच्यात येतं कॉल बॅक मेकॅनिझम किंवा फंक्शन पॉइंटर्स, तर याची सुद्धा माहिती तुम्हाला असली पाहिजे. तुम्ही असं अगदी सिलेबस ओरिएंटेड सी प्रोग्रामिंग शिकावं असं मला वाटत नाही.
बरोबर.
आज जे रिअल लाईफमध्ये प्रॅक्टिसमध्ये जे सी प्रोग्रामिंग लागतं ते जर तुम्हाला आलं नाही तर तुम्हाला नुसतं एक लँग्वेजचा पेपर क्लिअर करून होत नाही. शेवटी तुम्हाला I T क्षेत्रात गेल्यानंतर प्रोग्राम्स लिहावे लागतात ना, तर ते प्रोग्राम्स लिहिण्याकरता तुम्हाला जे काही शिकावं लागतं तर एक पायरी जर तुम्ही अजून जास्त गाठली तर मला वाटतं नक्कीच फायदा होतो.
अच्छा, बरोबर.
तर सी प्रोग्रामिंग एका बेसिक लेवलपर्यंत तर यायलाच पाहिजे, पण त्याच्या पुढच्याही पायऱ्या गाठायचा प्रयत्न नक्की करायला पाहिजे.
अच्छा.
तर सी लँग्वेजबद्दल एवढं जर तुम्ही नॉलेज मिळवलं तर मला वाटतं ते एक फार चांगली सुरुवात राहील आहे कोणाच्याही करिअरमध्ये.
आणि मला वाटतं पुष्कळदा आजकाल मुलांचा एक समज असतो की सी ही जुनी भाषा झाली. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये कर्निंगन आणि रिचीनी या भाषेचा शोध लावला आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा कम्प्युटिंग लँग्वेजेस आल्या. तर पुष्कळांच्या मनात असा संभ्रम असतो की सी आता जुनी झाली आहे, तर सी शिकणं आवश्यक आहे का? पहिली भाषा जी तुम्ही शिकता ती सीच असली पाहिजे का?
मला असं वाटतं ती नक्कीच सी हीच असली पाहिजे, कारण सी प्लस प्लस म्हणा किंवा सी शार्प म्हणा, व्हीबी डॉट नेट म्हणा, जावा म्हणा, या ज्या आहेत नवीन लँग्वेजेस आहेत, या नवीन जरूर आहे, पण म्हणून सी जुनी आहे म्हणून मी ती शिकायला नको असं हे तर फारच चुकीचं होईल आहे. कारण ती जरी जुनी असली लँग्वेज तरी तुम्ही तर ती पहिल्यांदाच बघताय ना.
बरोबर.
आपण असं म्हणत नाही ना की गणित हे सायन्स हे फारच जुनं आहे, त्याच्यामुळे मी असं करतो ना, पाढे बिडे जाऊ द्या, वरीच बेरीज वजाबाकी जाऊ द्या, मल्टिप्लिकेशन डिव्हिजन जाऊ द्या, मी सरळ पार्शियल डिफरन्शियल इक्वेशननी सुरुवात करतो, कारण बेरीज वजाबाकी फार जुनं झालो असं तर आपण काही करत नाही, आपण पार्शियल डिफरन्शियल इक्वेशननी सुरू करूच शकत नाही.
बरोबर बरोबर
तसंच साधारण सी लँग्वेजचं या क्षेत्रातलं महत्व आहे की ते शिकलं नाही तर पुढे काहीच नाही. तुम्ही असं म्हणू शकत नाही की ही बहात्तर साली आली म्हणून मी असं करतो ना, आज काल जी लँग्वेज आली त्याच्यापासून मी सुरुवात करतो, असं केलं तर मला वाटतं की हे तर कम्प्लिटली डिझास्ट्रस होईल.
बरोबर. गेल्या अनेक दशकांमध्ये सी नंतर सी प्लस प्लस, त्याच्यानंतर सी शार्प, जावा वगैरे इतर पुष्कळ लँग्वेजेस आल्या. त्यांचं काय महत्व आहे आणि त्या शिकायला हव्या का आणि कसं शिकायचं याच्याविषयी मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
सी जसा हा पाया आहे, पाया एकदा तुमचा बिल्डिंगचा मजबूत असला की त्याच्यानंतर मग तुम्ही पुढची बिल्डिंग बांधू शकता. जर तुम्हाला सी येत नसेल तर C plus plus, C sharp, Java आणि व्हीबी डॉट नेट या ज्या लँग्वेजेस आज वापरल्या जातात याचा विचार करायची सुद्धा गरज नाही.
बरोबर.
तर सी चांगलं जरूर करावं आणि त्याच्यानंतर या लँग्वेजेसकडे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला या लँग्वेजेसच्या लँग्वेज एलिमेंट्समध्ये न अडकता त्याचा खरा वापर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये कसा करता येतो याच्याकडे तुम्ही जास्त लक्ष केंद्रित करू शकता. अदरवाईज काय होतं की लोक सी प्लस प्लसनी सुरुवात करतात, थोडे दूरपर्यंत जातातही, पण नंतर असं लक्षात येतं की सी प्लस प्लस ही जी ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्टला धरून तयार केलेली जी लँग्वेज आहे त्या ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्टकडे कोणाचंच लक्ष नसतं. फक्त त्या लँग्वेजमध्ये काय बरोबर आहे, काय चूक आहे, कुठे सिंटॅक्स एरर आहे, कुठे नाही आहे, कसा मी प्रोग्रामिंग करू त्याच्यात, याच्याकडेच सगळ्यांचं लक्ष जातं. तर त्याचा जो गाभा आहे ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंगचा, जो की सी प्लस प्लस प्रोग्राम्समध्ये वापरला गेला पाहिजे, तो वापरलाच जात नाही. कारण तो विद्यार्थी जो सी प्लस प्लस शिकायला आलेला असतो तो एक कुठल्याच एक लँग्वेजशी कम्फर्टेबल नसल्यामुळे तो सी प्लस प्लस ही पहिली लँग्वेज म्हणून शिकत असतो आणि परत त्या ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्टही त्याला शिकावे लागतात. या दोघांची सांगड घालणं त्याच्या अगदी अशक्यप्राय होऊन जातं.
बरोबर.
त्याच्यामुळे तो सी प्लस प्लस मध्ये सीचे प्रोग्राम्स लिहायला प्रयत्न करत असतो असं मला वाटतं.
अच्छा,
तसंच सी शार्पचं होतं, तसंच जावाचं होतं. कारण या शेवटी तशा प्रगत लँग्वेजेस आहे. काही तुमचा एक बॅकग्राऊंड आहे असं समजून तुम्ही या लँग्वेजकडे गेलेलं पाहिजे. जर ही तुम्ही पहिली लँग्वेज म्हणून शिकाल तर ते नक्कीच शक्य होणार नाही.
तर सी प्लस प्लस आधी शिकू की सी शार्प शिकू की जावा शिकू? एक जर भाषा शिकली तर दुसरी भाषा शिकणं सोपं होईल का? त्यांचा एकमेकांशी काही संबंध आहे का? हे असे अनेक संभ्रम, कारण आज बाजारात वेगवेगळे असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि पुष्कदा या ज्या संस्था जे हे भाषा शिकवतात किंवा ज्या कोर्सेस असतात तेव्हा लोकांना कळत नाही की याच्यातलं कोणचं आधी ऑप्ट करायला हवं. तर याच्यात काही अशी एक विशिष्ट ऑर्डर आहे का की ज्या क्रमाने हे शिकलं पाहिजे?
मला असं वाटतं की सी नंतर सी प्लस प्लस जरूर शिकावं, त्याच्यात ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग कन्सेप्टचा गाभा शिकून घ्यावं आणि ते शिकल्यानंतर मग तुम्ही कुठली ऑर्डर घेऊ शकता. तुम्ही आधी सी शार्प करू शकता, मग व्हीबी डॉट नेट करू शकता, किंवा अगोदर जावा करू शकता, त्याच्यानंतर सी शार्प करू शकता. पण हे सगळ्या लँग्वेजेस करत असताना हे सगळ्यांनी अतिशय महत्वाचं आहे हे की सगळ्यांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे की लँग्वेजेस हे काही शेवटी अंत नाही आहे. लँग्वेजेस हे शेवटी एक कम्युनिकेशन मीडियम आहे. जसं आपण मला मराठी येतं म्हणून मला सगळे विषय येतील मराठीतले असं काही होत नाही.
बरोबर.
मला इंग्रजी येतं म्हणून मला इंग्रजीत लिहिलेलं बायोलॉजीचं पुस्तक समजेल असंही काही होत नाही. मला इंग्रजीत लिहिलेलं मेडिसिनचं पुस्तक समजेल असंही काही होत नाही.
बरोबर,
शेवटी तुम्हाला तो विषय शिकावाच लागतो. तर या ज्या लँग्वेजेस आहे या शेवटी एक मीडियम आहे कम्युनिकेशनचं.
अगदी
They are, म्हणजे असं म्हणतात ना इंग्रजीमध्ये की they are not an end in itself, they are a means to an end.
बरोबर
त्या लँग्वेजेसचं नॉलेज घेऊन तुम्ही पुढे काय करू शकता, त्याचा कसा वापर कराल, ज्यांनी तुम्ही कुठले रिअल लाईफ प्रॉब्लेम सोडवू शकता, कुठली गोष्ट ऑटोमेट करू शकता, हे जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे खूप लँग्वेजेसमध्ये अडकून जो राहतो तो लँग्वेजचा किडा जरूर होतो, पण त्यांनी फायदा काही होऊ शकत नाही. तो म्हणजे आयटीतले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही. त्याच्यामुळे लँग्वेजचा एका लिमिटपर्यंत अभ्यास करावा असं मला वाटतं आणि त्याच्यानंतर ती लँग्वेज आपण वापरून कसे सोल्युशन्स काढू शकतो प्रॉब्लेम्सचे त्याच्याकडे आपण कल द्यावा.
बरोबर. लँग्वेज शिकून त्याच्यातनं काहीतरी साध्य करता आलं पाहिजे तुम्हाला, हा आपलं मूळ ध्येय असलं पाहिजे. मग आता हे साध्य करत असताना इतर कोणकोणत्या टेक्नॉलॉजीज मुलांनी शिकायला हवं? कारण आजकाल J two E E, J two M E, त्याच्यानंतर A S P dot net, embedded systems अशा असंख्य टेक्नॉलॉजीज उदयास आलेले आहेत आणि त्याच्यात बऱ्याचशा संधी सुद्धा उपलब्ध आहेत. पण त्या संधी उपलब्ध आहेत म्हणजे मग त्या टेक्नॉलॉजी शिकायच्या केव्हा आणि कशा?
एम्बेडेड सिस्टम्स आहे किंवा वेब प्रोग्रामिंग आहे, मोबाईल कम्प्युटिंग आहे, किंवा आज एक बराच इंटरेस्टिंग असा विषय जो आहे तो आहे गेम प्रोग्रामिंग. कारण आज आपण अनेक ठिकाणी पाहतो की प्ले स्टेशन्स असतात, एक्स बॉक्सेस असतात, तुमच्या मोबाईल फोनमध्ये सुद्धा अनेक गेम्स असतात. तर गेम प्रोग्रामिंग आणि त्याच्या असोसिएटेड टेक्नॉलॉजी जे आहे याचं सुद्धा एक मोठं विश्व तयार झालेलं आहे. तर ती सुद्धा एक चांगली संधी आहे.
बरोबर.
पण तुम्ही A S P dot net करा किंवा तुम्ही एम्बेडेड टेक्नॉलॉजीज करा किंवा तुम्ही डायरेक्ट एक्स गेम प्रोग्रामिंग करा, हे सगळं तुम्हाला तेव्हाच शक्य होतं जेव्हा तुम्ही सी, सी प्लस प्लस आणि एखाद दुसरी लँग्वेज याचा पाया तयार करून जेव्हा तुम्ही या टेक्नॉलॉजीज पर्यंत पोहोचता तेव्हा तुम्ही या टेक्नॉलॉजीमध्ये जास्त चांगलं काम करू शकता. तर याचं सुरुवात अशी असू शकते की तुम्ही एक बेसिक मिनिमम एक प्रोग्राम तयार करून बघा आणि तो प्रोग्राम तयार करून बघा आणि त्याच्यानंतर त्याच्यात काय मॉडिफिकेशन्स करू शकतो, त्याला कसं इम्प्रूव्ह करू शकतो याच्याकडे एक तुमचा दृष्टिकोन असला पाहिजे.
अच्छा.
जसं एक साधं सिंपल एक्झाम्पल जर घ्यायचं आपण तर डायरेक्ट एक्स गेम प्रोग्रामिंगचं घेऊ शकतो की डायरेक्ट एक्स गेम प्रोग्रामिंगमध्ये तुम्ही सुरुवातीला फक्त स्क्रीनवर एक सीन तयार करून बघा. जसे तुम्ही गेम्स खेळता, जाज the jack rabbit किंवा अजून कुठले गेम्स खेळता, त्या गेम्समध्ये एक बॅकग्राऊंड असतो, फार सुरेख असा बॅकग्राऊंड असतो. त्याच्यानंतर त्याच्यात इंटरॅक्ट करणाऱ्या गोष्टी असतात, कुठे रॅबिट असतो, कुठे अजून कार असते, कुठे मोटरसायकल असते. तर आधी सुरुवातीला तर फक्त आपल्या प्रोग्रामचं उद्दिष्ट एवढंच असावं की मी एक सीन तयार करू शकतो का, सीन तयार केल्यानंतर मी त्याच्यातल्या गोष्टी ॲनिमेट करू शकतो का, त्या ॲनिमेट करू शकल्यानंतर त्याचा जो प्लेअर खेळत असतो त्याच्याशी इंटरॅक्शन कशी होऊ शकते.
बरोबर.
एक साधं एक उदाहरण देतो तुम्हाला. एक फोर्स फीडबॅक नावाची एक जॉयस्टिक असते. त्या फोर्स फीडबॅक जॉयस्टिकमध्ये तुम्ही जर जॉयस्टिक विकत घ्यायला गेले तर तुम्हाला एक पंधराशे रुपयाची जॉयस्टिक मिळते आणि एक पाच हजाराची जॉयस्टिक मिळते.
अच्छा.
तर ती पंधराशे रुपयाची जॉयस्टिक आणि पाच हजार रुपयाची जॉयस्टिक याच्यात फरक काय आहे किमतीत हे अनेक गेम प्रोग्रामर्सला सुद्धा माहीत नसतं.
अच्छा.
त्याचं कारण हे आहे की त्यांनी त्याला जवळून बघितलेलं नसतं. जसं तुम्ही कार चालवता किंवा स्कूटर चालवता तर बरेचदा असा ऍक्सिडेंट होत असतो तेव्हा लोक म्हणतात अरे इकडनं तुला म्हैस येताना दिसली, तू इकडे उडी मारायची होती ना. हे सांगणं सोपं आहे, पण एक ह्युमन इन्स्टिंक्ट जर बघितली रिॲक्शन तर जेव्हा ती म्हैस तुमच्या अंगावर आदळते तेव्हा तुम्ही हँडल अगदी असं जोरात धरून ठेवता. तर ती फोर्स फीडबॅकवाली जी जॉयस्टिक असते ना ती तशी काम करते की जेव्हा तुमची कार जी असते खेळातली ती जेव्हा एका ऑब्स्टॅकलला लागणार असते तेव्हा तुम्ही ती जॉयस्टिक हलवून बघा, ती हलतच नाही.
अच्छा.
तर त्याला एक फोर्स फीडबॅक टेक्नॉलॉजी म्हणतात. हे सगळं डायरेक्ट एक्स गेम प्रोग्रामिंगमध्ये आहे. आणि हे करत असताना तुम्हाला तुमचा सी सी प्लस प्लसचा पाया करून पक्का करून जर तुम्ही इथपर्यंत आले असाल तर तुम्हाला हे सहज शक्य होतं. अदरवाईज तुम्ही डायरेक्ट एक्स गेम प्रोग्रामिंग करत असताना सी लँग्वेज शिकत असता तर ते सगळं काही एकदा एकत्र साध्य होत नाही.
बरोबर. बरोबर. सरांनी सांगितल्याप्रमाणे निरीक्षण हे फार आवश्यक आहे, कारण जोपर्यंत तुम्ही बारकाईने एखाद्या गोष्टीकडे फक्त त्या तंत्रज्ञानाचा युजर म्हणून पाहता तेव्हा ते तुम्हाला लक्षात येत नाही, पण जेव्हा तुम्ही हे मी स्वतः कसं करू शकतो हे पाहता तेव्हा पुष्कळसं शिकायला मिळू शकतं.
आणि
मला वाटतं हाच मुद्दा आजकालच्या मुलांना समजावून घेणं आवश्यक आहे. आणि शिवाय या सगळ्या टेक्नॉलॉजीज कठीण आहे असा एक लोकांच्या मनात संभ्रम आहे, कारण याच्याशी जी नावं आपण आता तुम्ही जी घेतलीत ती बरीचशी कठीण आहेत, म्हणजे <laughs> बोलायला सुद्धा कठीण आहेत. तर ती एक सर्वसामान्य विद्यार्थी शिकू शकतो का?
जरूर शिकू शकतो. बरेचसा बरेचदा असं होतं की विद्यार्थ्यांचं करून बघण्याकडे कल कमी असतो.
अच्छा.
ते एकदा कुठली गोष्ट करून बघितली की मग तुम्हाला कळतं की ही काही एवढी फारशी कठीण नव्हती, याच्याबद्दल असोसिएटेड जी टर्मिनॉलॉजी होती तीच फक्त कठीण होती, ऍक्च्युअल करणं जे आहे ते फारच सोपं होतं.
अच्छा,
तर नुसतं याचा जर विचार करत राहिलो तुम्ही, हे शिकू की ते शिकू की ते शिकू की ते शिकू, याच्यापेक्षा कुठलं तरी एक घेतलं आणि ते शिकलं आणि ते त्याच्यात काही करून बघितलं तुम्ही, तर तुमच्या लक्षात येतं की हे जर मला येऊ शकतं तर मला बाकीच्याही टेक्नॉलॉजीज येऊ शकतात.
बरोबर, अगदी बरोबर.
तुम्हाला कॉन्फिडन्स तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही स्वतः काही करून बघाल. त्याच्यामुळे असं म्हणतात ना की मेकॅनिक चांगला केव्हा होतो, तो जेव्हा हात काळे करायला तयार होतो.
अच्छा.
तसंच प्रोग्रामर चांगला तयार केव्हा होतो, जेव्हा तो तोपर्यंत टाईप करतो जोपर्यंत त्याचे बोटं दुखत नाही.
अच्छा.
तर जो करून बघतो त्याची बोटं नक्की दुखतात, जो करून बघत नाही तो फक्त विचार करत राहतो.
मला वाटतं हे सगळं करत असताना आणखी एक गोष्ट मुलांना समजून घेणं आवश्यक आहे की लँग्वेजेस आणि टेक्नॉलॉजीज हे सगळं शिकत असताना कोणकोणते टूल्स त्यांनी वापरावे आणि ते कोणची कशा पद्धतीने वापरावे, मला वाटतं त्याच्याविषयी तुम्ही थोडंसं मार्गदर्शन केलं तर चांगलं होईल.
आता विद्यार्थ्यांना माझ्या मते एक फारच चांगली संधी सॉफ्टवेअर कंपनीजनी उपलब्ध करून दिलेली आहे. जेव्हा आम्ही लोक शिकत होतो तेव्हा हे टूल्स इतके भयंकर महागडे होते म्हणून सांगतो तुम्हाला, पण आता जवळपास प्रत्येक प्रोफेशनल टूल्स, ती मायक्रोसॉफ्टकडनं येवो, ते सन सिस्टम्सकडनं येवो, ते अजून कोणाकडनं येवो, या सगळ्यांचे स्टुडंट्स करता स्पेशली एक एक्सप्रेस एडिशन नावाचा प्रकार निघालेला आहे.
अच्छा,
तर मायक्रोसॉफ्टच्या ज्या ज्या टेक्नॉलॉजीज तुम्ही रिअल लाईफमध्ये जाऊन वापरणार आहात त्या सगळ्यांचे टूल्स एक एक्सप्रेस एडिशन म्हणून अवेलेबल अवेलेबल आहे आणि ते मुख्य म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे.
बरोबर.
तसंच सन मायक्रोसिस्टम्सचं एक नेटबीन्स नावाचं सॉफ्टवेअर आहे ज्याच्यात तुम्ही सी, सी प्लस प्लस, जावामध्ये प्रोग्रामिंग करू शकता, तुम्ही वेबसाईट्स तयार करू शकता, तुम्ही मोबाईल कम्प्युटिंग त्याच्यात करू शकता. हे सगळं तुम्हाला नेटबीन्सच्या थ्रू करता येतं आणि नेटबीन्स हे पूर्णपणे फ्रीली अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त डाउनलोड करून तुमच्या मशीनवर इन्स्टॉल करावं लागतं. त्याच्यामुळे आता असं काही एक हर्डल राहिलेलं नाही की माझ्याकडे हे टूल नाही म्हणून मी हे करू शकणार नाही. हे टूल तुम्हाला ऑफिशियलीच कंपनीने फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करून दिलेलं आहे. तर ते मला वाटतं एक फार महत्वाची गोष्ट आहे की हे टूल्स फ्रीली अवेलेबल असल्यामुळे तुम्ही नक्कीच एक स्टुडंट असताना सुद्धा एक प्रोफेशनल ऍप्लिकेशन्स कशी डेव्हलप करता येईल याच्याकडे प्रयत्न नक्की करू शकता तुम्ही.
अच्छा, आणि ते मिळवायचे कसे?
ते इंटरनेटवर डाउनलोड करता अवेलेबल आहे. तुम्ही नुसतं एक्सप्रेस एडिशन असं गुगलमध्ये जर टाकलं तर तुम्हाला मायक्रोसॉफ्टच्या त्या साईटवर घेऊन जाता येईल. फक्त डाउनलोडचं बटन क्लिक केलं, एक तास बाहेर जाऊन आलं की तोपर्यंत डाउनलोड होऊन तयार असतं.
अच्छा,
तसंच नेटबिन्सचं आहे. तसंच अनेक बाकीच्या कंपन्यांनी केलं, जसं ओरॅकलनी सुद्धा ओरॅकल एक्सप्रेस एडिशन काढलेलं आहे. तर कुठलीच ही डेटाबेस टेक्नॉलॉजी म्हणा, टूल्स म्हणा, ही तुम्हाला असाध्य राहिलेली नाही. याच्यामुळे तुम्हाला फ्रीली अवेलेबल आहे ती, त्याचा वापर करणं आपल्या हातात आहे.
बरोबर. अच्छा, आता आपण इंटरनेटविषयी बोलतच होतो, तर मला वाटतं मगाशी आपण बोलल्याप्रमाणे नेटवर्किंग हे आज प्रत्येक विद्यार्थ्यासाठी शिकणं अत्यावश्यक झालेलं आहे. तर मला वाटतं नेटवर्किंगमध्ये काय शिकायला हवं, प्रत्येकाला काय काय माहिती हवी, याच्याविषयी तुम्ही थोडं मार्गदर्शन करा.
तुम्हाला सांगतो, नेटवर्किंग बद्दल इतका अंधार आहे की तुम्ही जितकं कराल तितकं कमीच आहे असं मला वाटतं.
अच्छा.
अनेक गोष्टी असतात नेटवर्किंगमध्ये. नेटवर्किंग प्रोटोकॉल्स असतात, नेटवर्क प्रोग्रामिंग असतं, अप्लिकेशन्स तयार करायचे असतात, लॅन नेटवर्क हे सेटअप कसं करतात हे सुद्धा माहीत नसतं. एवढं सोडा, अनेक लोकांना समजा विचारलं की का तुझ्या कम्प्युटरचा आयपी ऍड्रेस काय, त्याला कसा आयपी ऍड्रेस काढायचा हे सुद्धा माहीत नसतं. मग आपण त्याला म्हणतो अरे जरा आयपी ऍड्रेस होते, तुझ्या कम्प्युटरचं नाव काय, तर आपल्या कम्प्युटरला नाव असतं हे सुद्धा त्याला माहीत नसतं.
अच्छा,
तर त्याला असं वाटतं की जोपर्यंत माणूस नाही तोपर्यंत नाव असणारच नाही. पण कम्प्युटरला सुद्धा नाव असतं, कोका कोलाच्या मशीनला सुद्धा नाव असतं, एका प्रिंटरला सुद्धा नाव असतं. तर जे जे नेटवर्कला लागू शकतं त्या प्रत्येकाला नाव असतं आणि त्या प्रत्येकाला आयपी ऍड्रेस असतो. तर आयपी ऍड्रेस म्हणजे काय, त्यात सबनेट मास्क म्हणजे काय, हे वेगवेगळे प्रोटोकॉल्स काय असतात, या प्रोटोकॉल्स पैकी आज कुठले प्रोटोकॉल्स रिलेव्हंट आहे, आज मी काय त्याच्यात शिकायला पाहिजे, हे फार महत्वाचं होऊन बसतं. जसं तुम्हाला A S P dot net programming करायचं असेल तर तुम्हाला एक एच टी टी पी नावाचा एक प्रोटोकॉल असतो, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल असं त्याला म्हणतात. तो तुम्हाला जितका चांगला कळेल त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल आहे.
बरोबर
मी गेले पंधरा वर्ष तो प्रोटोकॉल शिकतोय, मला अजून पूर्ण कळला असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्याच्या शिकण्याजोग्या असतात. आणि असं कधीच होत नाही की आता माझं शिक्षण संपलं, आता मी याच्यापुढे फक्त प्रोग्रामिंग करणार.
बरोबर, म्हणजे शिकत राहायलाच हवं.
बाकी क्षेत्रात हा बाकी क्षेत्रात असं शक्य आहे, एक लॉयर म्हणू शकतो किंवा मी जे काही दहा वर्ष शिकलो त्याच्यावर भरोशावर मी आता उर्वरित आयुष्यात माझी प्रॅक्टिस करणार. एक डॉक्टरही म्हणू शकतो कदाचित. पण सॉफ्टवेअरवाला ज्या दिवशी तो नवीन शिकायचं थांबवेल त्या दिवशी त्याच्या करिअरची अधोगती सुरू झाली असं मी म्हणेन. त्याच्यामुळे याही वयात मला सुद्धा वर्षाची वीस पुस्तकंही वाचावीच लागतात, प्रोटोकॉल समजूनच घ्यावे लागतात, नवीन टूल्स, टेक्नॉलॉजीज, लँग्वेजेस ज्या आल्या त्याच्याकडे बघावंच लागतं. त्याच्यामुळे हा काही चॉईस नाही आहे कोणाचा. जर तुम्हाला या प्रोफेशनमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला सतत शिकत राहणं ही एक तुमच्या अंगवळणी पडलेली गोष्ट असली पाहिजे.
बरोबर. मला वाटतं आपण मगाशी बोलल्याप्रमाणे या सगळ्या शिक्षणाचं, या भाषा, टेक्नॉलॉजीज याचं सगळ्याचं फलित वेगळंच काही आहे आणि कमीत कमी विद्यार्थ्याच्या दृष्टीने ते फलित एक चांगलं प्रोजेक्ट असं असावं असं तुम्ही म्हणालात, तर त्याविषयी तुम्ही थोडंसं काही स्पेसिफिक काही सांगू शकाल?
आता अनेक विद्यार्थी अनेक महाविद्यालयातनं अनेक प्रोजेक्ट्स करत असतात, पण त्या प्रोजेक्टमध्ये जी जसं सॉफ्टवेअर आता एक मॅच्युअर सायन्स झालेलं आहे असं आपण म्हणतो, तर ती मॅच्युरिटी त्या प्रोजेक्टमध्ये अजूनही दिसत नाही. मुलं अजूनही प्रोजेक्ट अतिशय जुजबी अशा आयडियाजवर करतात आहे, पण त्याच्यात मॅच्युरिटी जी असली पाहिजे ती आज दिसत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं हा एक मोठा विषय आहे आणि त्या मोठ्या विषयावर आपण एक पूर्ण एक वेगळा भागच करावा असं मी म्हणीन आहे, कारण शेवटी प्रोजेक्ट याला फार महत्व आहे प्रत्येकाच्या करिअरमध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे असं एलॅबोरेटली जर आपण ते सांगितलं तर मला वाटतं विद्यार्थ्यांना जास्त त्याचा फायदा होईल.
ठीक आहे, मग आपण याच्यावर सविस्तर पुढच्या भागामध्ये चर्चा करूया. हा भाग इथेच संपवूया. नमस्कार.
नमस्कार.